नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या या माध्यमातून अ, प्रसारित करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही शेळी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता कासलं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. अ, काय पिल्लो आहे?
बोकड आहे.
बोकड आहे. किती दिवस झाले वेली?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. वेत किती आहे?
तिसरं.
वेत तिसरा आहे. बघा दुधाची शेळी आहे. ही कोणत्या जातीमध्ये मोडते?
हे आपलं देशी मोठे देशीमध्ये मोठे.
देशीमध्ये मोडते. बर, काय किंमत सांगता हिची?
किंमत तिथं पंधरा हजार रुपये सांगतो, एक किलो असल्यामुळं.
एक किलो असल्यामुळे पंधरा हजार.
दोन पिल्लं झालती पण एक किलो अं, कुत्र्याने मारलं.
बर, दोन पिल्ली झालती, एक कुत्र्यानं मारून टाकले.
मारलंय हा. संध्याकाळी रात्री गेली होती ना.
हे बोकड आहे का?
बोकड आहे.
बर, काय कमी जास्त होतील काय?
मग काय आता मागितल्यानंतर.
बघा व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतात काय तर कमी जास्त करूया. गाव कोणतं आहे तुमचं?
शिरभावी.
शिरबावी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव शिरभावी.
नाव आणि मोबाईल नंबर.
दिलीप मेटकरी.
हा,
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्र्याऐंशी शहाऐंशी झिरो आठ.
बघा पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा ह्या शेळीला पाठ बोकडा आहे. मालकाने तेवीस हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे. अ, किती दिवस अ, वेली जाय? किती दिवस झाले वेली?
एक महिना.
एक महिना झाला वेली. बघा अतिशय चांगल्या प्रकारे ह्या पिल्लांचं सुद्धा संगोपन केलेलं आहे. शेळी सुद्धा मोठ्या मापाची आहे. अ, तेवीस हजार किंमत सांगितली ना? ओके. गाव कोणतं आहे? सुस्त. नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मधु असबे.
हा,
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसत्तर झिरो नऊ सदुसष्ट.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसत्तर झिरो नऊ सदुसष्ट. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. ही किती वेळ आहे?
हा, पहिला रो.
पहिला रो आहे ना? बरं, गाभण आहे?
नाही ना, पिल्लू आहे तिला.
पिल्लू आहे काय?
ठीक आहे, पाट आहे.
काय आहे ते? पाट आहे काय?
हम्म.
बर, काय किंमत सांगता हिची?
त्याची बारा हजार सांगतोय जोडी.
जोडीचं बारा हजार.
म्हणजे माग
बर बर. आणि ही?
तुमची ही मोठी मोठी वीस हजार.
हा, वीस हजार. अं, किती वेळ त्याचे?
तिसरं आता आता तिसरं.
तिसरं आहे. दुसऱ्या वेताला किती पिल्ले दिली तिने?
हा,
दुसऱ्या वेताला किती पिल्ले दिली ती?
दोन. आणि पहिले हाताला एक दिलत.
दोन दिली ती काय? ओके. आणि किती किंमत सांगता हिची?
वीस.
वीस हजार. अजून क्या टायमिंग किती आहे?
अ ते वडा
टायमिंग किती? पंधरा दिवस अवकाश आहे. त्यांच्याकडे मोबाईल नाही, नंबर नाही आहे, त्यामुळे आपण आता काही कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याकडून घेत नाही. तर अशा प्रकारचा बाजार आहे. काय पाट आहे काय?
वाट आहे.
किती दिवसाची आहे?
महिना दीड महिने आहे.
आणि ही जी आहे
इकले आहे हो.
विकली काय? बर, काय सांगता या पिल्लाची किंमत?
अडीच
अडीच हजार. गाव कोणता?
वाळकी नाही.
वाळकी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर सांगायचा ना.
सांगा येत नाही का? चालतंय, ठीक आहे. दादा, ही काय बोकाड आहे का?
बोकड आहे.
साधारण किती किलोच होईल?
दहा किलो आठ दहा.
हा, आठ दहा किलो. काय किंमत सांगता येईल?
साडेसात.
हा, साडेसात हजार रुपये किंमत सांगितली आहे याची.
साडेसात.
काय व्यवहार बसण्यात कमी जास्त होतील काय?
होते की.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
इम्रान खाटीक.
हम्म
मोबाईल एक्क्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न बासष्ट त्रेपन्न.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता पण हा बोकड कव्हर करतोय. अं, किती महिन्याचा आहे?
तीन महिन्याचा.
तीन महिन्याचा आहे. बर, काय किंमत सांगता येईल?
आठ हजार.
आठ हजार. काही कमी जास्त होतील काय?
होय.
व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतायत मालक. बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचा हा बाजार आहे आणि सांगायला सांगतात किंमत, पण अं, व्यवहार बसल्यानंतर कमी होत असतात. त्यामुळे हा बाजार कसा प्रकारचा आहे हा लक्षात घ्यायचा आहे आपण. आता आपण ह्या दोन्ही पण शेळ्या कव्हर करतोय. मामा, अलीकडली शेळी किती होताची? किती होताची? किती होता शेळी अलीकडली? दुसऱ्या होताची आहे. किती दिवस टायमिंग अजून येईल? नाही काय? काय किंमत सांगताय किंमत? आणि ही पलीकडली अं, दोन्ही पण साड्या आहेत काय? बघा, दोन्ही पण साड्या आहेत आणि साडेबारा साडेबारा अशी ही किंमत अं, मालकांनी सांगितलेली आहे. बघा, साड्यांचा सुद्धा कसा बाजार आहे, पण अं, जास्त वेताच्या नाहीत. पहिल्या दुस दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या अशा ह्या दोन्ही पण साड्या शेळ्या आहेत. बघा, तुम्ही अं, बघू शकता.